नमस्कार, मी यामिनी महामुणकर. maharashtra calling या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो केवळ करिअरचा मार्ग नाही तर देशसेवेचा सर्वात मोठा सन्मान आहे. भारतीय सैन्यदलात क्लास 1 ऑफिसर होऊन देशाचं रक्षण करण्याचं स्वप्न प्रत्येक धाडसी तरुणांच्या डोळ्यात असतं. पण हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी लागणारी शिस्त, जिद्द आणि योग्य मार्गदर्शनाची दिशा नेमकी कोणती हे आज आपण तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. चलो बनाए कल के NDA क्लास 1 ऑफिसर याविषयी आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध NDA तसेच UPSC परीक्षांचे तज्ज्ञ प्राचार्य नरेंद्र पालांदूरकर यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, मनापासून स्वागत आहे. नमस्कार. प्रेक्षक, तुम्हाला मी सरांची अगदी थोडक्यात ओळख करून देते. प्राचार्य पालांदूरकर सरांनी गेल्या 35 वर्षांपासून आजवर हजारो विद्यार्थ्यांना NDA आणि सैन्यदलातील विविध परीक्षांसाठी मोलाचं मार्गदर्शन केलंय. आपले विद्यार्थी भारतीय सैन्यात आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स तसंच IAS, IPS आणि क्लास 1 ऑफिसर बनावे अशी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणूनच 2013ला आपल्या शासकीय नोकरीचा राजीनामा देऊन त्यांनी डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमी नागपूर भंडारा या संस्थेची स्थापना केली. आज 5000हून अधिक UPSC, NDA, IAS, IPS स्पर्धा परीक्षांचं सेमिनार घेण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. महाराष्ट्रातून 2025च्या NDA परीक्षेत एकाच वेळी 50 विद्यार्थी तसंच 5 वर्षांच्या कालावधीमध्ये 134हून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण करण्याचा रेकॉर्ड प्राचार्य नरेंद्र पालांदूरकर यांच्या नावावर आहे. अगदी कमी कालावधीमध्ये प्राचार्य पालांदूरकर यांच्या डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमी नागपूर भंडारा या संस्थेमार्फत संपूर्ण भारतातील विद्यार्थी आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये क्लास 1 ऑफिसर पदावर पोहोचलेत. आणि सरांच्या या कार्याची दखल महाराष्ट्र शासनानं देखील घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या हस्ते नवभारत के शिल्पकार या सन्मानानं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. चला तर मग सरांकडून स्पर्धा परीक्षांची तयारी कशी केली पाहिजे याविषयी मार्गदर्शन घेऊया. सर, पुन्हा एकदा स्वागत आहे. नमस्कार. एक नवा ट्रेंड झालेला आहे की 11वी आणि 12वी नंतर अगदी डॉक्टर आणि इंजिनियर याच क्षेत्राकडे जायचं, तर तुमच्या डोक्यात हा विचार कसा सुरू आला आणि हा जो ट्रेंड आहे तो तुम्ही मोडून कसा काढलात?
मॅडम, दहावीच्या नंतर कुठल्याही विद्यार्थ्याला विचारलं तर तुला दहावीनंतर काय करायचं आहे, तर त्याच्या तोंडात दोनच शब्द असतात, JEE करून IITला जायचं आहे किंवा नीटची परीक्षा देऊन मेडिकलला जायचं आहे. पण आज JEE करून जेव्हा विद्यार्थी इंजिनिअरिंगला जातो तर त्याला नोकरी मिळेल याची शाश्वती नाही आणि नोकरी मिळाली तर पुरेसा पगार नाही. आणि नीट देऊन मेडिकलला गेला तर त्याला 10 वर्ष फक्त शिकण्यामध्ये, MBBS शिकण्यामध्ये घालवावे लागतात. तर जीवनात करण्यासारखं पुष्कळ काही आहे. अभ्यास JEEचाच करायचा आहे, पण अधिकारी बनण्यासाठी फक्त त्याला काय 2 ते 3 अतिरिक्त विषयाची जोड द्या, जसं English grammar, social science, history, भूगोल, इतिहास, इकॉनॉमिक्स, पॉलिटिकल सायन्स आणि जनरल नॉलेज, आणि सोबत 8वी 9वीचं समजा सायन्सचा अभ्यास केला तर निश्चितच तुम्ही देशसेवा करण्याकरता 17 प्रकारचे ऑफिसर बनू शकता. आणि याचं उत्तम उदाहरण आहे बिहार. बिहारचे विद्यार्थी अधिकारी बनू शकतात, मग महाराष्ट्राचे विद्यार्थी का नाही? महाराष्ट्रातले विद्यार्थी कुठेही कमी नाही, फक्त त्यांच्याकडे योग्य वेळेचं प्लॅनिंग नाही आहे आणि प्लॅनिंग केल्यानंतर ती हिंमत नाही का दुसऱ्या क्षेत्रात जाण्याची, तर ती हिंमत देण्याचं काम आणि प्लॅनिंग करून देण्याचं काम मी डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमी नागपूरतर्फे मागच्या 10 वर्षापासून करत आहे आणि त्यामध्ये आज मला समाधानाची बाब आहे का त्यामध्ये मला मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे.
नक्कीच सर, खूप मोठी बाब आहे आणि आजकाल गावाखेड्यातल्या मुलांना योग्य मार्गदर्शनच हवं असतं, ते तुम्ही देतायत. सर, खरं तर NDA परीक्षेबाबत बऱ्याच जणांना पूर्ण माहिती नाही आहे. यासाठी वयाची अट किंवा शारीरिक पात्रता नेमकी कशा पद्धतीची असते याविषयी काय सांगाल?
NDAला जायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही उंची विसरून जा, तुमचं वजन विसरून जा, तुम्ही किती धिप्पाड दिसता ते विसरून जा, हॉर्स रायडिंग करावं लागतं ते विसरून जा, स्विमिंग करावं लागते ते विसरून जा, इतकेच नव्हे तर रोज धावायला जावं लागतं हे सुद्धा विसरून जा. सर्वसाधारण किरकोळ प्रकृतीचा विद्यार्थी NDAला जाऊ शकतो. जसे मुलगाही जाऊ शकतो, मुलगीही जाऊ शकतो. NDA म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला पुणे या संस्थेचं काम आहे. जे विद्यार्थी 11वी 12वीत आहे त्यांना एक वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देऊन देशसेवेकरता सर्वोच्च अधिकारी म्हणजे chief of the defence staff बनविणे हे या संस्थेचं उद्दिष्ट आहे आणि जगातील ही एकमेव संस्था आहे. ज्या विद्यार्थ्याला NDA जायचं असेल त्यांनी 11वी 12वी सायन्सला ॲडमिशन घ्यायचं, JEEचे क्लासेस लावायचे, कारण JEEचा सिलेबस आणि NDAचा सिलेबस हा जवळपास सारखा आहे.
बरं.
तर विद्यार्थी वयाच्या 16.5 वर्षापासून 11वीत असतानाच परीक्षा देऊ शकतो. मग कधीपर्यंत देऊ शकतो? 12वीमध्ये असताना किंवा 12वीनंतर वयाच्या 18.5 वर्षापर्यंत. वर्षातून दोनदा परीक्षा होत असते NDAची, एकदा एप्रिलमध्ये आणि एकदा सप्टेंबरमध्ये. सेंटर आहेत पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर. तर विद्यार्थ्याची उंची काय असावी लागेल? फक्त 5 फूट 4 इंच कमीत कमी आणि वजन 44 किलो म्हणजे 44 kg. मुलींची उंची 5 फूट 2 इंच, त्यापेक्षा कमी असेल तरी चालते काही सेक्टरमध्ये, आणि वजन 40 किलो. मग म्हणाल सर चष्मेवाल्यांचं नाही सांगितलं, तर चष्मासुद्धा चालतो 6x6 विजनचा. पण एवढं लक्षात ठेवा, NDA म्हणजे प्रकृतीशी संबंध नाही, NDA म्हणजे हा बुद्धिमत्तेचा संबंध आहे. अगदी किरकोळ प्रकृतीचा विद्यार्थी NDA जाऊ शकतो.
बरं, नक्कीच सर. पण या लेखी स्वरूप कसं असतं या परीक्षेचं? NDAच्या परीक्षेसाठी जी लेखी परीक्षा घेतली जाते त्याचं स्वरूप कसं असतं आणि ही परीक्षेची तयारी करत असताना कोणत्या विषयांवर सर्वाधिक भर दिला पाहिजे?
ज्यांना NDAची तयारी करायची असेल त्यांनी दोन फेजमध्ये करू शकतात, 8वी 9वी 10वी किंवा 11वी 12वी. समजा आपण 11वी 12वीचा विचार केला तर ज्यावेळेस तुमची 10वीची परीक्षा संपली तर लगेच 15 दिवसाच्या आतमध्ये NDAची तयारी तुम्हाला करायची आहे आणि करताना तुमचा 8वी 9वी 10वीचा अभ्यास स्ट्रॉंग पाहिजे.
हं.
तर NDAमध्ये मुख्यतः सिलेबस असतो 8, 9, 10 आणि 11वी 12वी. पण गणित NDAचे जे विषय आहेत त्याच्यामध्ये 11वीचा अभ्यास चांगला पाहिजे.
हं, हं.
NDAची परीक्षा ही एकूण 900 मार्काची असते. 900 मार्कापैकी पहिला पेपर असतो गणिताचा, तो 300 मार्काचा आहे आणि दुसरा पेपर हा जनरल नॉलेज किंवा ज्याला जनरल ॲबिलिटी टेस्ट म्हणतात तो 600 मार्काचा असतो.
हं. हं. हं.
तर पहिला पेपरचा विचार केला तर पहिल्या पेपरमध्ये 11वी 12वी गणिताचा सिलेबस JEE pattern, म्हणजे JEE कामात आलं.
हं, हं.
JEE शिवाय दुसरा अभ्यास नसतो, तोच पॅटर्न, 1 क्वेश्चन 4 आन्सर त्याच पॅटर्ननी. तर पहिल्या पेपरकरता 300 मार्क असतील, 120 प्रश्न असतील. मग प्रश्न येईल, सर पहिल्या पेपरमध्ये पास व्हायचं म्हणजे किती मार्क लागतील? तर काही नाही, 300 पैकी 150 ते 180 आणि किती प्रश्न सोडवायचे?
हं, हं.
120 पैकी 70 ते 80 प्रश्न हे करेक्ट आले पाहिजे. तर पहिला पेपर चांगल्या रीतीने पास होत असतो.
हं.
तर दुसऱ्या पेपरचा विचार केला तर 600 मार्कापैकी पार्ट 1मध्ये इंग्लिश असेल, इंग्लिश ग्रामर 200 मार्काचं असेल आणि इंग्लिश ग्रामरमध्ये अगदी 6 प्रश्न आहेत, तुम्ही याची तयारी करा, इंग्लिश ग्रामर सहज निघते, 3 महिन्याचा कालावधी याला लागत असतो.
हं.
मग दुसरा पार्ट बी आहे, याला सायन्स असते, कुठल्या वर्गाचं? 8वी 9वी 10वी, फिजिक्स केमिस्ट्री आणि बायोलॉजी, सोबत 11वी 12वीचा पण सिलेबस असेल, पण मुख्य सिलेबस हा 8वी 9वी 10वी आणि 11वीचा राहील 200 मार्काकरता.
हं.
आणि तिसरा पार्ट खूप महत्त्वाचा आहे, हा आहे सोशल सायन्स, सामाजिक शास्त्र, म्हणजे history, geography, economics, political science, म्हणजे इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र आणि सोबत जनरल नॉलेज. आणि याची 8व्या 9व्या वर्गापासून तयारी केली स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने, UPSC परीक्षेच्या दृष्टीने, तर निश्चितच तुमचा दोन्ही विषयाचा अभ्यास होतो.
हं. हं, हं.
समजा तुम्ही NDA return परीक्षा दिली तर गणितामध्ये तुम्हाला 300 पैकी 150 मार्क मिळाले, समजा इंग्लिशमध्ये 200 पैकी 100 मार्क मिळाले, सायन्समध्ये 200 पैकी 100 मार्क मिळाले आणि सोशल सायन्समध्ये 200 पैकी 100 मार्क मिळाले, म्हणजे एकूण तुम्हाला 450 मार्क मिळतील आउट ऑफ 900.
हं. हं. हं, हं.
म्हणजे तुम्हाला किती टक्के मार्क मिळवायचे आहेत? 50%. पण JEE IIT जायला 99% येईल. आता कुठं 99 JEEचे पर्सेंटाईल आणि NDAला किती लागतात?
हं.
फक्त 50%.
50%.
फक्त स्टडी प्लॅनिंग टाइम मॅनेजमेंट आणि तुमचं डेडिकेशन, डिवोशन, डिटर्मिनेशन या चार गोष्टी असल्या सोबत पर्सिवरन्स म्हणजे सातत्य, निश्चितच यश तुमच्या पदरात पडेल.
खरंय. सर, तुम्ही शारीरिक पात्रतेविषयी सांगितलं, आता लेखी स्वरूप कसं असतं परीक्षेचं हे देखील सांगितलेलं आहे. कोणत्या विषयांवर सर्वाधिक भर द्यायचा आहे याविषयी पण मार्गदर्शन केलं. आता सर, यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे SSB मुलाखतीचा. तर या टप्प्यामध्ये, या टप्प्याविषयी तुम्ही काय सांगाल आणि अधिकारी बनण्याच्या प्रक्रियेमध्ये या मुलाखतीचा किती महत्त्व आहे?
बघा, NDA ही टोटल 1800 मार्काची परीक्षा आहे, तर 900 मार्क ही लेखी परीक्षेवर असतात, 900 मार्क इंटरव्ह्यूवरती असतात. तर चार टप्प्यामध्ये ही परीक्षा होते. पहिल्यांदा तुम्हाला लेखी परीक्षा म्हणजे NDA written examination pass करायची आहे. आता NDA written परीक्षा पास केली म्हणजे तुम्ही डोक्याने हुशार आहे, बुद्धिवान आहे, पण ऑफिसर बनण्यासाठी काही मूलभूत गुण लागत असतात आणि त्या गुणाला म्हणतात OLQ म्हणजे ऑफिसर लाईक क्वालिटी. तर हे चार गुण आपण सर्वसाधारणपणे विचारात घेऊ. पहिला गुण प्रेझेन्स ऑफ माइंड, समय सूचकता. अधिकाऱ्याकडे समय सूचकता असलीच पाहिजे. दुसरी गोष्ट क्विक डिसिजन, त्वरित निर्णय घेणे. अधिकारी कसा असला पाहिजे? त्वरित निर्णय घेणारा. आणि घेतलेला तिसरा गुण करेक्ट डिसिजन, घेतलेला निर्णय अगदी तंतोतंत योग्य असला पाहिजे. आणि चौथा गुण कोऑर्डिनेशन, सर्वांना घेऊन चालणे. आणि हे सर्व गुण इंटरव्ह्यूतर्फे तपासले जातात आणि त्या इंटरव्ह्यूचं नाव आहे SSB, services selection board. तर लेखी परीक्षा झाल्यानंतर साधारणतः 6 महिन्यानंतर SSBचा इंटरव्ह्यू होतो. तर यासोबत तुम्ही थोडाफार अगदी किरकोळ व्यायाम आणि SSBची तयारी करा. आणि शेवटचा टप्पा असतो मेडिकलचा. आणि SSB इंटरव्ह्यूबद्दल एक विशेष सांगतो मॅडम, विशेष भारतातला कुठलाही विद्यार्थी असो, ज्यांनी NDA written परीक्षा पास केली त्याला डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमीतर्फे 1 रुपया कुठलीही फी न घेता, 1 रुपया न घेता निशुल्क मार्गदर्शन, राहणे, जेवणे, शिकवणे सर्व काही हे डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमीतर्फे संपूर्ण भारतातील विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण, निशुल्क मार्गदर्शन दिलं जाते.
वा.
त्याकरता आमच्या डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमीमध्ये त्याचं स्वतंत्र बिल्डिंग आहे, स्वतंत्र टीचर आहे, स्वतंत्र ग्राउंड ॲक्टिव्हिटीज आहेत, सर्व काही SSB सेंटरचं पॅटर्न सेटअप करणारं भारतातील एकमेव सेंटर म्हणजे डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमी.
नक्कीच. आता तुम्ही ही जी माहिती दिली त्यावरून आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की ह्या परीक्षेचा अभ्यास आपण घरी देखील करू शकतो. तर NDA परीक्षा तयारीसाठी सैनिकी शाळेमध्ये, सैनिक शाळेत प्रवेश घेणं असेल, शारीरिक कसरती असतील किंवा निवृत्त सैन्य अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाची तयारी करणं याची आवश्यकता आहे का?
महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा गैरसमज NDAची तयारी करणे म्हणजे सैनिकी शाळेत जाणे किंवा कुठल्या तरी लष्करी अधिकाऱ्याच्या हाताखाली शिक्षण घेणे. ज्यांना ज्यांना NDAत जायचं असेल त्याला कुठल्याही लष्करी सैनिकी शाळेत ॲडमिशन घेण्याची काहीही गरज नाही, हे मी 100% सांगतो.
बरं.
कुठल्याही लष्करी अधिकाऱ्याच्या रिटायर्ड मिलिटरी ऑफिसरच्या मार्गदर्शनाची गरज नाही, फक्त त्याला चांगले शिक्षक हवेत.
हं.
कारण NDA परीक्षा ही फक्त बुद्धिमत्तेवरती आधारित परीक्षा आहे. यामध्ये कुठेही कसरत लागत नाही, धावणं लागत नाही, बारीक कटिंग करणे लागत नाही, घोडेस्वारी लागत नाही, इवन हॉर्स रायडिंग नाही, स्विमिंग नाही, काही लागत नाही.
हं.
फक्त उत्कृष्ट शिक्षकांचं मार्गदर्शन लागते आणि प्रत्येक विषयाला 6 शिक्षक आणि भारतातील सर्वात मोठी टीचिंग टीम, प्रत्येक विषयाला 6 टीचर आमच्याकडे आहेत.
बरं. हं. हं, हं.
आणि लष्करी शाळेत, कुठल्याही सैनिकी शाळेत न जाता, कुठल्याही लष्करी अधिकाऱ्याच्या हाताखाली न शिकता सर्वात जास्त निकाल हा डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमी दिला आहे.
हं.
आणि यावरून एकच सिद्ध होते, 134 विद्यार्थी 5 वर्षात without taking the help of any military officer, any military school, हे सिद्ध होते. तुम्हाला उत्कृष्ट शिक्षक मिळाले, तुमचं फक्त नियोजन चांगलं असेल तर तुम्ही स्वतःहून तयारी करू शकता. आपल्या डोक्यातला सैनिकी शाळेचा किंवा निवृत्त अधिकाऱ्याचा मार्गदर्शक भ्रम हा विद्यार्थ्यांनी व पालकांनी दूर करावं, या निमित्ताने मी एवढेच सांगू इच्छितो.
हं. नक्कीच सर. NDAचं प्रशिक्षण पूर्ण झालेले जे अधिकारी असतात त्यांना सुविधा कोणत्या कोणत्या मिळतात?
तुमच्या निश्चितच सुविधा या IT सेक्शनपेक्षा कितीतरी पटीने पुढे आहेत. सर्वात म्हणजे तुम्हाला समाजात मिळणारा मान हा पैसे देऊन मिळत नाही.
हं. खरंय.
तुम्ही NDAचे ऑफिसर सांगितले का, लष्कर अधिकार सांगितला, समाजातील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतो.
खरंय.
तुम्हाला एक मोठा बंगला मिळेल, वेल फर्निश, एक गाडी घेऊन जायला येईल, तुम्हाला स्टायपंड आहे 56,100 रुपये, वर्षातून दोनदा विमानात घरी जाण्या येण्याकरता सुट्ट्या आहेत, विमानाचं तिकीट आहे, सगळ्या प्रकारचं मेडिकल फॅसिलिटीज फ्री आहे आणि याचा पगार हा 1 ते 1.5 लाखापेक्षा जास्त आहे.
वा. हं. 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 हं.
आता निश्चितच IT सेक्शनपेक्षा NDAचा पगार हा जास्त आहे, पण देशसेवा करताना पगाराची तुलना कधीच करू नये.
हं, हं. खरंय.
देशसेवा हा वेगळा भाग आहे, पगार हा वेगळा भाग आहे. पण विद्यार्थ्यांचा भ्रम दुरुस्त व्हावा, त्यांना एक माहिती व्हावी म्हणून मी IT सेक्टरशी तुलना करून आलो.
हं. हं, हं. हं.
पण NDAचा पगार हा IT पेक्षा जास्त आहे आणि मुख्यतः NDAमध्ये तुम्ही वयाच्या 60 वर्षापर्यंत सेवा करू शकता आणि भारताचे सर्वोच्च अधिकारी म्हणजे Chief of the Defence Staff बनू शकता.
हं.
त्यामुळे पगार IT सेक्टरपेक्षा जास्त आणि रिस्पेक्ट हा जास्त, समाजात वेगळं मान प्रतिष्ठा जी कोणाला मिळत नाही ती तुम्हाला मिळेल, हे एवढं निश्चित
हं. सुविधा. हं.
तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे.
वा, नक्कीच सर. सर, डिफेन्समध्ये समजा अधिकारी बनायचं असेल तर NDA ही एकच परीक्षा आहे का, की आणखी पण काही संधी मिळतात?
बघा, वर्ग 12वीच्या स्तरावरती दोन परीक्षा आहेत. पहिली परीक्षा NDA, दुसरी परीक्षा अगदी सोपी आहे. 12वीच्या फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स ग्रुपमध्ये तुम्ही 50%पेक्षा जास्त मार्क, 70%पेक्षा जास्त मार्क आणा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्समध्ये आणि JEE परीक्षा साधं पास व्हा, तर तुम्हाला एक एंट्री असते, त्याला म्हणतात टेक्निकल एंट्री. या एंट्रीमधून फक्त इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि तुमची इच्छा जी होती इंजिनिअरिंग करण्याची, ती इच्छा भारत सरकार पूर्ण करेल. आणि कॉलेजचं नाव आहे कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग. इथं 4 वर्षाचं तुम्हाला ट्रेनिंग मिळेल, म्हणजे शिक्षण होईल आणि 4 वर्षानंतर तुम्हाला पोस्ट मिळेल लेफ्टनंट.
हं, हं.
आणि नेव्हीमध्ये तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला 12वीच्या नंतर INA नावाची जी संस्था आहे, इंडियन नेव्हल अकॅडमी, एजिमल्ला केरळला आहे, इथं तुम्हाला बीटेकचं शिक्षण मिळेल आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा सब लेफ्टनंट नावाची पोस्ट मिळेल.
हं, हं. हं. हं.
आणि यानंतर डिग्रीच्या लेवलला म्हणजे आफ्टर ग्रॅज्युएशन, मग डिग्री कुठली पाहिजे? BA चालेल, BCom चालेल, LLB चालेल, CA चालेल, BSc चालेल, BE चालेल, BTech चालेल आणि इव्हन डॉक्टर चालतील.
हं.
सो सर्वच लोक वयाच्या 27व्या वर्षापर्यंत एक परीक्षा देऊ शकतात. त्या परीक्षेला म्हणतात CDS. CDS परीक्षा झाल्यानंतर 1.5 वर्षाचं प्रशिक्षण आहे, त्यानंतर त्याचं ट्रेनिंग स्टायपंड आहे 56,100 रुपये आणि पुन्हा तुम्हाला पोस्ट मिळतील.
हं, हं.
आर्मीमध्ये लेफ्टनंट, नेव्हीमध्ये सब लेफ्टनंट आणि एअरफोर्समध्ये flying officer or fighter pilot. पण ज्यांना नेव्हीमध्ये जायचं आहे त्याला NA नावाची परीक्षा आहे, ज्याला एअरफोर्समध्ये जायचं आहे त्याला ॲफकॅट नावाची परीक्षा आहे, air force common admission test.
बरं. हं, हं.
त्यानंतर तुम्ही कोस्टल गार्डमध्ये कमांडर म्हणून जाऊ शकता.
हं, हं.
एकंदरीत सांगायचं झालं म्हणजे तुम्ही 17 प्रकारे ऑफिसर बनू शकता.
बरं.
म्हणजे NDAचा फक्त एकच भाग नाही, नाव NDA आहे पण प्रकार किती आहेत ऑफिसर बनण्याचे? 17 प्रकार.
17. हं.
आणि डिग्री लेवलला वयाची अट जास्त आहे, कालावधी भरपूर आहे, पण तयारी कधीपासून करायची? 8वी, 9वी, 10वी, नाही जमलं तर 11वी, 12वी.
11वी, 12वी, 12वी. नक्कीच. आता अधिकारी बनण्याचे 17 प्रकार आहेत, ज्यामध्ये आता इंजिनियर अधिकारी किंवा डॉक्टर अधिकारी बनण्याची देखील संधी आहे का?
इंजिनियर करता special technical entry for engineers आहेत आणि डॉक्टर करता AFMC म्हणून एक कोर्स असतो, तर त्यांनासुद्धा, कारण लष्कराला डॉक्टर लागत असतात, पण त्या डॉक्टरच्या पुढं कॅप्टन, मेजर, ब्रिगेडियर असे शब्द असतात.
हं. हं.
म्हणजे डॉक्टर प्लस लष्कराचे अधिकारी ही दुहेरी संधी तुमच्याकडे.
लष्कराचा अधिकारी.
आणि अभिमानाने सांगावं लागते, माझे 4 विद्यार्थी हे डॉक्टर होऊन कॅप्टन, ब्रिगेडियर, मेजरपर्यंत पोहोचलेले आहेत.
वा वा वा, नक्कीच. सर, आता NDA परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचा UPSC किंवा MPSCची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना त्याचा फायदा होतो का?
NDAचा सिलेबस आणि UPSC, MPSCचा सिलेबस 70% सारखा आहे.
बरं.
समजा तुम्हाला NDAत यश मिळालं नाही, पण तुम्ही 11वी किंवा 8व्या वर्गापासून तयारी केली तर UPSCचा आणि MPSCचा सिलेबस सारखा असल्यामुळे NDA सारखाच, तर निश्चितच तुम्हाला UPSCच्या through IAS, IPS, IRS, Indian Revenue Service, Indian Postal Service, Indian Foreign Service, Indian Forest Service किंवा MPSCमध्ये डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार यासारख्या परीक्षेत तुम्हाला भाग घेता येईल.
हं. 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 हं, हं. हं. सर, आपली जी संस्था आहे डिफेन्स सर्व्हिस अकॅडमी नागपूर भंडारा, इथून आपण अनेक विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे, अगदी मोठ्या पदावर त्यांना नेलेलं आहे. तर डिफेन्स सर्व्हिस अकॅडमी नागपूर भंडाराचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे?
मॅडम, वैशिष्ट्य सांगायचं झालं तर कमीत कमी 1 तास लागेल. भारतातला सर्वात मोठा टीचिंग स्टाफ आजपर्यंत भारतात कोणाकडेच नाही, तो डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमीमध्ये आहे. प्रत्येक विषयाला 6 टीचर, मॅथमॅटिक्सला तर 8 टीचर आहेत, फिजिक्सला 6, केमिस्ट्रीला 6, आपल्या इंग्लिशला 2, सोशल सायन्सला 2, बायोलॉजीला 2. सर्वात मोठा टीचिंग स्टाफ आहे आणि सर्व टीचर विद्यार्थ्यांसोबत सकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत रेसिडेन्शियल पॅटर्न असल्यामुळे सतत सोबत असतात. SSB इंटरची स्पेशल ट्रेनिंग सेंटर आहे, स्पेशल बिल्डिंग आहे आणि सर्वात जास्त निकाल आहे. 5 स्टार हॉस्टेल आहे, 5 स्टार हॉटेलसारखे त्यांचे भोजनालय आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, तुम्हाला लक्षात येईल इतरांपेक्षा ही संस्था खूप वेगळी आहे आणि विद्यार्थ्याची पदोपदी काळजी इथे घेतली जाते. विद्यार्थी हा आमचा कुटुंबाचा एक भाग बनलेला असतो, कारण आम्ही सकाळी 6 ते 11 त्याच्या सहवासात असतो. आणि वैशिष्ट्य सांगता येईल, सर्वात जास्त निकाल, सर्वात जास्त प्लेसमेंट आणि सर्वात जास्त प्लेसिंग रेशो हा डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमी नागपूरचा आहे.
नक्कीच. सो जाता जाता एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न की NDA मधून अधिकारी बनण्याचं जर स्वप्न बघतायत विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही साम टीव्हीच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
बघा, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये उपजत गुण आहे. फक्त वेळेचं योग्य नियोजन करा, योग्य वेळेस तुमचा करिअर प्लॅनिंग करा आणि निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्याकडे कधीही भेट देऊ शकता. 8वी 9वी 10वी करता आमची ऑफिसर पब्लिक स्कूल आहे आणि 11वी 12वी करता डिफेन्स सर्व्हिसेस अकॅडमी आहे, जी नागपूरच्या अगदी शेजारी आहे. आणि आमचं प्रक्रिया 12ही महिने सुरू असते. 24/7 तुम्ही कुठल्याही सुट्टीच्या दिवशी आमच्याकडे येऊ शकता. एक छोटीशी परीक्षा होईल. जे दूरचे पालक असतील त्यांच्याकरता राहण्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे आणि प्रक्रिया ही सतत सुरू असते आमची.
नक्कीच. सर, तुम्ही ते आलात आणि प्रेक्षकांना साम टीव्हीच्या माध्यमातून NDA क्लास 1 ऑफीसर कशा पद्धतीने बनायला पाहिजे, तयारी कशी केली पाहिजे याविषयी योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहेत. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Saam TV Marathi.